नेमकं काय झालं? सकाळपासून तोंडावर 13 वाजल्यात. नेमकं काय झालंय?
काय काम आहे तुमचं? मी बोर झाले आज.
आपल्याला फिरायला जायचंय.
हा?
फिरायला जायचं आपल्याला आज.
मला नाही यायचं, मी बोर झाले, मला कर्म नाही.
<clears throat> फिरायला जायचं म्हणून आपल्याला, म्हणून तर मी आज गेलो नाही मी आज सुद्धा.
नकोय मला. मला नकोय, फिरायला पण नाही जायचं, मला दिवसभर बाहेर पण नाही निघायचं.
त्याच्यामुळेच गेलो नाही मी गाडी घेऊन आज.
मला नाही यायचं हो. सांगितलं का?
कशामुळे पण? 3-4 वेळेस हाका मारल्या सकाळपासून.
माहित नाही का तुम्हाला काय झालंय ती?
काय झालंय?
माहिती आहे का, दरवर्षी ह्या टायमाला मी राखी बांधायला जात असते. ह्या वर्षी आहे का राखी? नाही, काय नाही. इथून एवढ्या लांब आणून ठेवलंय मला.
मी तुला परवा दिवशीच म्हणलं होतं जाऊन ये मग.
वरून वरून एखादं म्हणतंय चल.
ट्रॅव्हल्सनी ट्रॅव्हल्सनी घेऊन जा म्हणलं होतं तुला मी.
माहिती आहे का, दरवर्षी ह्या टायमाला माझे भाऊ येत असते.
तुझं तिकीट बुक करतो म्हणलं होतं मी.
ह्या टायमाला मी राखी बांधत असते दरवर्षी पोरांना. हाय का आता ह्या वर्षी कोण राखी बांधन त्यांना?
दुसरी बहीण आहे की तुझी अजून एक?
ती येते का तुम्हाला माहिती आहे ना? आता तिचं काय हे आहे का?
काय?
तिचे लेकरं मोठाले, ती येत नाही हो. सगळ्यांना माझीच आवड आहे, हे तुम्हाला माहिती आहे ना?
मग चल मग आपण आता गावाकडे जाऊ दे मग.
सगळे वाट बघते.
आवर लवकर.
खरंच?
हो.
खरंच नाही आता?
मग काय एसटीन जाती?
द्या संध्याकाळी मला बसून, मी जाते.
ट्रॅव्हल्सने जाते का?
जाते मी संध्याकाळी. द्या मला बसून. माहिती का आज?
जाऊ दे, कशाला जायचं उगाच, नाही तर उगाच परेशानी काय होती होती तुझी बिरे बसमध्ये म्हणून म्हणलं. हं? बरं तुझ्या मनावर जायचं असलं जा.
देता संध्याकाळी बसून?
हं?
देता बसून?
हो.
जाते मी आज संध्याकाळी. लगेच वापस येते रिटर्न राखी बांधून.
हं?
माहिती आहे का, आज सगळ्यांच्या हाताने राख्या दिसत्या आणि माझ्या भावाच्या हातात राखी नसायची आज, माहिती आहे का? ते नाही, मी नाही तर. तुम्हाला माहिती आहे, किती पण लांबून पोरं राखी बांधण्यासाठी येत होते, किती लांब असले तरी घरी. सकाळी 6ला फोन आलता, बाई येणारच का नाही राखी बांधायला?
हं.
मग काय सांगायचं होतं मी त्यांना?
निघले म्हणायचं ना लगेच मग.
खोटं कायला बोलायचंय?
हं?
खोटं कशाला बोलायचंय? हां, खोटं कशाला बोलायचं उगाच?
जाऊ दे, जाऊ दे आता. आता राखी पौर्णिमा संपली ना आज.
एक महिनाभर असते रक्षाबंधन.
नसतं महिनाभर, आजचे दिवस असते फक्त.
महिनाभर असते, महिनाभर.
कोण म्हणलं तुला?
हम्म. काय आज म्हणते कमी राखी माझ्या भावांना?
हं?
आज म्हणते काय, 23, 22-23 वर्ष झाले मी राखी बांधते.
संपली म्हणते तो आज तिथं बाहेर बोबाटा होता लोकांचा.
हो. असं तुम्हाला जर बहीण असते का तर तुम्हाला त्याचं महत्व कळालं असतं.
आजचे दिवस असेल.
तुम्हाला बहीणच नाही, त्याचं महत्व काय करायचंय सांगा मला. राखीचं महत्व.
मला माझ्या लेकीने बांधली की मला काय करायचं?
तुमच्या लेकीने बांधली, पण बहीण असली ना तर माणूस आतुरतेने रस्त्याकडे बघतो, रस्त्याकडे वाट बघतो. इरी नाही पण रक्षाबंधनला हर एक भाऊ बहिणीची वाट बघतो आतुरतेने, माहिती का?
आता नाही बहीण मला तर काय त्याला.
मग तेच म्हणते, तुम्हाला नाही म्हणून तुम्हाला राखी नाही, तुम्हाला लेकीने बांधली, पण मला आहेत ना भाऊ, देवाने दिलेत ना. आशा लागते त्यांना.
आता मला नाही दिली देवानी तर काय त्याला? आता तुझं मोठं नशीब आहे, तुला दिली भाऊ.
मग देवाने मला किती मोठे भाऊ.
त्यांना तुझ्यासारखी बहीण दिली.
मग
हं?
मला त्यांच्याकडून, त्यांना माहिती आहे, मला त्यांच्याकडून काहीच अपेक्षा नाही. फक्त मला त्यांचा फोन जर आला ना तर माझा जीव एवढा होतो.
केवढा?
एवढा जीव होतो माझा, मोठा होतो. मला काय करावं ते कळत नाही, शपथ कळत नाही.
हं.
खरंच शपथ कळत नाही काय करावं ते. फोन जरी आला तरी. त्यालाच म्हणतात भावाचं आणि बहिणीचं प्रेम, माहिती आहे का? कसा बी असू दे भाऊ, तो बहिणीच्या पाठीमागे कायम उभा असतो. ही गोष्ट लक्षात ठेवा. पण तुम्हाला कळणार नाही महत्त्व बहिणीचं आणि भावाचं.
अरे जा ना मग, मी कुठं नाही म्हणतो, जा म्हणतो ना मी.
प्रॉमिस?
हो.
Thank you.
जा, निघा लगेच नाहीतर.
जाते आज संध्याकाळी जाते, दिवसा नको, संध्याकाळी.